एक तुम्ही गणेशजी समजून घ्या की आपल्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. संविधानाच्या चौकटीत राहून अगर आपण विचार केला तर ओबीसीतून आरक्षण देणं हे शक्यच नाही.
मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळाने, विधानसभेच्या सदस्यांनी ठराव करायचा, अध्यादेश काढायचा, मंत्रिमंडळाने निर्णय घ्यायचा कॅबिनेटमध्ये आणि तो निर्णय जाहीर करायचा आणि तो कोर्टात टिकवायचा, हे त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण. आणि इथे कोणीही कोणत्याही गरीब समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यापासून रोखणाऱ्यापैकी आम्ही नाही.
या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट समजून घ्या. हे आरक्षण मिळू शकत नाही, ही गोष्ट होऊ शकत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. हे फक्त खरं बोलण्याचं धाडस हा राज ठाकरे करतो म्हणून कदाचित कोण लोकांना परवडत नसेल. पण जी गोष्टच होऊ शकत नाही. मला अजूनही आठवतंय, एक मोर्चा आला होता मुंबईमध्ये.
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे, तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
पावत नसते हे जे तुझ्या डोक्यात भरले ना.
की घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, आरक्षण मिळणार नाही.
काढला त्याच्या बाजूनी काढला. आता हा आंदोलक मुंबईला जायचं म्हणतोय, त्याने बीड जाळलंय, मराठवाडा जाळलाय, आता मुंबईला जाऊन जाळायची भाषा करतोय. पाचवी नापास माणूस, जर कुठलाच अभ्यास नाही, कुठला अध्यादेश काढला त्याच्या बाजूनी काढला तरी तो म्हणतो आमच्या विरोधातच काढला, आम्हाला तोच पाहिजे. आणि ह्या बिंडोक जरांगेला गरीब मराठ्यांना आरक्षण द्यायचंच नाही. याला
च्या मूळ आरक्षणाला अजिबात धक्का लागू देणार नाही. तो माझा जीव गेला तरी, माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी माझ्या ओबीसीच्या मूळ आरक्षणाला अजिबात धक्का लागू देणार नाही. तो माझा जीव गेला तरी चालेल. त्यामध्ये कुठे काय करायची सोय ती सरकारने वेगळी करावी.
आणि ती ॲज पर कॉन्स्टिट्यूशन हवी आहेत ना. तुम्ही काहीही मागणी कराल उद्या, तुम्ही जरांगे जरी उद्या मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे तरी मराठा समाज आम्ही मागास आहोत हे प्रूव्ह करू शकत नाही. त्यामुळं आरक्षण म्हणजे खिरापत वाटण्याचा प्रोग्राम नाही, लाभाची योजना नाही, राशनचं दुकान नाही. आरक्षण म्हणजे ज्या लोकांनी हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये बाय बर्थ सहन केलेला इथला सामाजिक दुय्यम वागणूक.